नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण 1 वाटी रवा आणि 1 वाटी पोहे यापासून अगदी मस्तपैकी भन्नाट असा nashta बनवतोय. हा nashta अगदी लहानांपासून मोठ्यांना खूप म्हणजे खूप आवडेल, इतका मस्त असा nashta आहे. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळतील. तर इथं आता बघा आपण 1 वाटी रवा आणि 1 वाटी पोहे घेतलेत. सुरुवातीला तर आपण एका मोठ्या बाउलमध्ये मी 1 वाटी इतके पोहे घेतलेत, जे आपण नॉर्मली किंवा रोज कांदे पोह्यांसाठी वापरतो, तर मी तेच पोहे घेतलेत. आता हे पोहे आपण स्वच्छ असे धुवून घेऊयात. पोहे धुवून ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते पाणी आपण बाजूला करून घेणार आहोत. आणि त्यानंतर हे पाणी छान सेपरेट केल्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे साधारणपणे 2 चमचे मी पाणी ह्या पोह्यामध्ये ॲड करून घेतलं आणि हे पोहे पण छान असे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपले पोहे अगदी छानपैकी मऊ भिजतील. 10 मिनिटं ते साईडला ठेवले. अगदी फार वेळ जर नसेल तुम्ही दुसऱ्या मिनिटाला पण रेसिपी बनवू शकता. पोहे छान मऊ झाले तर त्यामध्ये आता आपण 1 वाटी इतका रवा वापरूयात. हा रवा जाड बारीक कसाही घ्या, फक्त कच्चा घ्यायचा. त्यानंतर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी दही वापरले. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घेऊयात. मी लगेच अजिबात पाणी वापरलं नाही आहे, कारण पोहे भिजवून घेतले होते आणि दही पण होतं, त्यामुळे चांगलं मॉइश्चर असल्यामुळं सुरुवातीला हे मिक्स करून घ्यायचं. आणि जर थोडीशी गरज लागली तर अगदी 2 ते 3 चमचे आपण पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं, जेणेकरून रवा आणि पोहे हे चांगलं असं मिक्स केलं जाईल. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटं हे असंच साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण चटणी बनवूयात. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी अर्धी वाटी इतकं ओल्या खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले होते, तर ते घेतलेत. ह्यामध्ये आता आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तिखटानुसार याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त पण करू शकता. लहान मुलं खाणार असतील तर थोडंसं प्रमाण कमी करा. त्यानंतर भरपूर सारी ताजी कोथिंबीर, थोडीशी चिंच, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि अगदी थोडं पाणी घालून ही चटणी आता आपण अगदी बारीक वाटून घेणार आहोत. ही चटणी खूप म्हणजे खूप छान टेस्टी होते. तुम्ही ही डोसा, इडली, उत्तापा कशासोबतही खाऊ शकता, इतकी मस्त ही चटणी तयार होते. चटणी बघा अगदी छानपैकी बारीक वाटून तयार आहे. आता चटणीला मी मस्तपैकी खमंग फोडणी पण देऊन घेतली आणि ही साईडला ठेवली. तोपर्यंत 10 मिनिटं पण झाली होती. आता हे बॅटर पण आपण चेक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आता पाणी बघा बऱ्यापैकी याने ॲब्सॉर्ब करून घेतले, त्यामुळं ह्यातलं पाणी कमी झाले आणि अगदी छानपैकी हा रवा भिजला पण गेलेला आहे. तर आता आपण हे सगळं जे बॅटर आहे ते एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
आपण हे संपूर्ण बॅटर मिक्सरमध्ये घालणार असल्यामुळं जरी आपला रवा मोठा किंवा बारीक असेल तरी देखील काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही कोणताही रवा ह्याच्यामध्ये वापरू शकता. आता मी ह्याच्यामध्ये पाव वाटी इतकं पाणी घातलं आणि आता हे अगदी चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं. जे काही आपण पोहे वापरलेत ना ते चांगले असे बारीक झाले पाहिजे, इथंपर्यंत आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच खूप जास्त पाणी घालू नका, जर अगदी पातळ झालं तर हे बारीक असं वाटलं जात नाही. तर हे बघा अगदी छानपैकी असं स्मूथ आणि सॉफ्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. बॅटर अगदी परफेक्ट झालेलं आहे. तुमचं जर बॅटर फार घट्ट झालं असेल तर आपण आणखीन थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करू शकतो, पण माझं बॅटर बघा अगदी परफेक्ट असं मला वाटतंय. जर तुमचं घट्ट असेल तुम्ही 2 ते 3 चमचे याच्यामध्ये पाणी देखील ॲड करू शकता. तुम्हाला मी जवळून देखील दाखवते, जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल की हे बॅटर आपण कितपत पातळ असं ठेवलंय. अगदी घट्टही नाही आहे, अगदी पातळही नाही आहे. ज्या पद्धतीने आपण डोसा वगैरे करतो ना तर अगदी त्याच पद्धतीने मी हे बॅटर जे ते करून घेतले. छानपैकी असं बॅटर बघा अगदी छान स्मूथ तयार झाले. तर आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर 1 चमचा मी खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा वापरला आणि त्याच्यावरती 1 चमचा पाणी घातलं जेणेकरून सोडा चांगला रिॲक्ट व्हावा. ही रेसिपी इन्स्टंट असल्यामुळे ह्यामध्ये आपण सोड्याचा वापर करतोय, पण जर तुम्हाला सोडा नको असेल तुम्ही याच्यामध्ये 1 पॅकेट इनोचं पण घालू शकता. आता बघा हे छान असं 2 ते 3 मिनिटं चांगलं एकाच दिशेनं हे फेटून घेतलं जेणेकरून ह्याच्यामध्ये छान अशी हवा भरली जाईल. तुम्ही बघू शकता बॅटर अगदी मस्तपैकी हलकं फुलकं आणि सॉफ्ट असं तयार झालंय. लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी तवा ठेवला आहे नॉनस्टिकचा. तवा चांगला मोठा गॅसवरून गरम करून घ्यायचा. ह्या रेसिपीमध्ये आपण 0 थेंब तेलाचा वापर करतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता तव्याला अजिबात तेल न लावता हे बॅटर अगदी छान असं घालून घेतलं आणि गोलाकार आकार देऊन थोडं जाडसर असं हे पसरवून घेतलं. बॅटर घातल्यानंतर लगेचच गॅस मोठा ठेवायचा म्हणजे याला छानपैकी जाळी पडते. तुम्हाला जर अगदी छान जाळी पडलेली हवी असेल तर तुम्हाला गॅस मोठा ठेवावा लागेल. जर तुम्ही गॅस जर छोटा किंवा अगदी मीडियम ठेवाल तर ह्याला जाळी म्हणावीशी पडत नाही, त्यामुळे तो सॉफ्ट आणि स्पॉन्जी होत नाही. मी व्हिडिओ अजिबात स्किप न करता हा केला आहे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की याला किती छान अशी जाळी पडते. अगदी मस्त जाळीदार सॉफ्ट स्पॉन्जी असा हा मस्तपैकी रव्या आणि पोह्याचा हा छान असा डोसा तयार होतो. ह्याला सेट डोसा असं म्हणतात, त्यामुळे ही रेसिपी खूप छान तयार होते. मी वरून देखील बघा अजिबात तेलाचा वापर केला नाही तरी पण हा डोसा अजिबात तव्याला चिकटत नाही. हा तव्यापासून आपोआपच विलग होतो आणि खालच्या बाजूने पण बघा अगदी मस्तपैकी छान याला रंग देखील आलेला आहे. हा डोसा अगदी मस्तपैकी तयार झाला आहे, जाळी पण छान पडले. काढून घेऊयात. पुन्हा एक डोसा बनवून दाखवते. पुन्हा गॅस मोठा ठेवून तवा तापवून ठेवला आणि अशा पद्धतीने बॅटर घालून हे छानपैकी असं गोलाकार फिरवून घेतलं. जाडसर असल्यामुळे याला छान जाळी पडते. गॅस मोठा ठेवून घ्यायचा म्हणजे याला मस्तपैकी एकसारखी छान जाळी पडते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये लोणी बटरचा वापर करू शकता, पण मी आज तुम्हाला 0 थेंब म्हणजे जराही तेल न वापरता ही रेसिपी बनवून दाखवते. तुम्ही चटणी जी बनवली त्याला देखील विदाऊट फोडणी देखील चटणी खाऊ शकता. म्हणजे तुम्ही अगदी कमी तेल किंवा 0 थेंब तेलातला हा nashta अगदी परफेक्ट तयार होतो. रोज रोज पोहे उपमा खाण्यापेक्षा काहीतरी हा वेगळा nashta मग तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज आले त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यावरती बघायला मिळतील. तर इथं बघा आपले मस्तपैकी असे सेट डोसे तयार आहेत, अगदी छान सॉफ्ट जाळीदार असे तयार झालेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा nashta 10 मिनिटात आणि तोही अगदी 0 थेंब तेलामध्ये तयार होतो. त्यामुळे ही रेसिपी अगदी छान तयार होते. तुम्ही नक्की रेसिपी बनवून बघा. रेसिपी जर तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका आणि छान छान कमेंट्स देखील करा. चला तर मग भेटू असेच काय नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय बाय.